नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे घबराइए मत।
सॉरी।
काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नई फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना। फेना।
मित्रांनो, मेस संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठी कामगार होतं समाज जाणारी बजाज नगर येथे आपण ब- बघू शकतात. अं, परवा मा- महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांचा वाढदिवस साजरा झाला. त्यानिमित्ताने युवा सेनेच्या वतीने पश्चिम मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना अं, काल शाळेमध्ये अं, मुलांना वह्या वाटप, अं, पेन वाटप करण्यात आले. परंतु आज अं, आपण बघू शकतो जिल्हा परिषद शाळा ही बजाज नगरच्या मेन याच्यामध्ये म- हे समोर मोठं देवी मंदिर आहे आणि त्याला खेटून अं, महात्मा फुले पुतळा आहे. त्याला तिथंच आज एवढी दुरावस्था झालेली आहे. इथं रातची जे मतपी लोक आहे ते दारूच्या बाटल्या हे ते सर्व अ, टाकत असतात. आणि आपण बघतो इथं आज ज्ञानदान काम होत आहे, लहान मुलांना शिक्षण द्यायचं काम मोठ्या प्रमाणात केलं जात आहे. आणि या ठिकाणी आज मोठ्या घाण झाली, त्याचं एक अ, त्यांना अ, सामाजिक कर्तव्य म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये आज त्यांना जेसीबी लावून साफसफाई का- काम केलेलं आहे. आपल्यासोबत आहे अ, सर, काय सांगाल?
उद्धव बा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आम्ही अ, काल इथं शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम ठेवला होता. तर कार्यक्रम ठेवला असताना इथलची शाळेच्या गेटपासून आम्ही दुरावस्था बघितली. तर दुरावस्थेमध्ये असं निदर्शनास आलं, कोणी दारूच्या बाटल्या फेकलेल्या आहेत, कोणी टपऱ्या आणून इथं लावलेल्या आहेत. आणि हा जो भाग आहे बजाज नगरचा मुख्य भाजी मंडीचा भाग, मेन मार्केट, मोठा देवी मंदिर सर्व नजीक असताना, एवढं डोळ्याच्या समोर असताना या शाळेची अशी दुरावस्था झालेली आहे की तिथं पाल्य कोणी टाकणार नाही अशी परिस्थिती झालेली आहे. कोणी मद्यपी रात्रीची येऊन इथं धिंगाणा करतात, गदारोळ करतात, दारूच्या बाटल्या शाळेवर फेकून आणतात. आणि दुसरी गोष्ट अशी झालेली आहे, काही अं, झाडं लावली होती काही राजकारणी, कोणाचा बड्डे वगैरे, त्या झाडाची सुद्धा एवढी दुरावस्था झालेली आहे. शाळेच्या भिंती जीर्णोत्थ झालेल्या आहे आणि ते चिमुल चिमुकले ग्राउंडमध्ये खेळू पण शकत नाही अशी परिस्थिती झालेली आहे. काही साप, काही किडकोर काळकोर इथं निदर्शनास आलं तर त्या शाळेतल्या मॅडम लोकांना त्या मुलांचं जर स्पोर्ट घ्यायचं ठरलं तर त्यांना जागा असून सुद्धा त्यात खेळता येत नाही अशी परिस्थिती इथं झालेली आहे. या ठिकाणी प्रशासनाचं, ग्रामपंचायतचं, बजाजनगरच्या एम I D C ऑफिसचं कोणाचंही लक्ष इथं नाही, जिल्हा परिषदचं लक्ष नाही आहे. टीचरची अशी अवस्था झाली की शाळा जणू काही बंद करायची सगळ्या प्रशासनाला. तर ती जी शाळा बंद करण्याचं जर त्यांच्या डोक्यामध्ये असेल तर ही शाळा युवा सेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही बंद होऊ देणार नाही. ही आमची अं, त्यांना एक वॉर्निंग आहे. आणि आम्ही स्वखर्चाने उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त त्या चिमुकल्यासाठी इथं सर्व स्वच्छता मोहीम राबवत आहोत. आज हे सर्व नऊ तरुण सर्व आम्हाला मिळून सगळे मिळून आज आम्ही जे सहकार्य करून हे काम पूर्ण हाती घेतलं आहे. आणि ह्या शाळेकडं इथून पुढं उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना, युवा सेना, महिला आघाडी यांच्यातर्फे सर्वांचं लक्ष राहणार आहे. याच्यानंतर प्रशासनाने इथं आम्ही केलेल्या स्वच्छतेनंतर जर परत अशी दुरावस्था निर्माण झाली तर आम्ही मोठं आंदोलन छेडू. यासाठी अं, सर्व काही आम्ही तत्पर झालो आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अं, काय सांगाल अमोल?
जय महाराष्ट्र मित्रांनो, मी युवा सेना उपतालुका प्रमुख अमोल काका होरशीळ. मी आमचे युवा सेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे व महाराष्ट्र सचिव आमचे धर्मराज भैया दानवे यांच्या आदेशाने अ, महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री व मातोश्रीचे आमचे जनक उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त काल शाही- शालेय साहित्य वाटप करण्यासाठी या शाळेत आलो असता बजाजनगर परिसरातील जिल्हा परिषद तिचा अखरीची घटका मोजत आहे. असा जीर्णोद्धार करण्यासाठी युवा सेना पुऱ्या ताकदीने व सर्वांच्या साथीने या युवा शाले शाळेसाठी रस्त्यावर उतरणार आहे. तरी माझी सर्व युवा मित्रांना विनंती आहे की आपण सर्वांनी शाळा जगवण्यासाठी, ज्या शाळेत मोठे मोठे I S officer, वकील, प्रशासक सगळे नेमले, ज्या शाळेत तुम्ही शिकलात त्या शाळेची आज ही दुरावस्था. आज रात्रभर इथं रा- मद्यपी असतात, इथल्या अंगणवाडी सेविकांना त्रास आहे, शाळेतल्या शिक्षकांना त्रास आहे आणि बोटावर मोजा इतके विद्यार्थी आज या शाळेत शिल्लक राहिलेले आहेत. तुम्ही आजूबाजूचा परिसर बघू शकता.
हा परिसर एखाद्या जंगल जंगल स्वरूपाचा हा परिसर झालेला आहे. या परिसरात साधा माणूस सुद्धा येऊ शकत नाही, तर या चिमुरड्यांचा जीव आपण धोक्यात घालत आहोत. तरी माझी शासनाला विनंती आहे, आपण दखल घ्यावी, पण शासन वारंवार आम्ही तक्रार करून सुद्धा दखल घेत नाही. त्यामुळं युवा सेना तालुका प्रमुख विजय भैया वाडेकर, उपतालुका प्रमुख सचिन भैया जाधव व मी स्वतः अमोल काका होरशेळ सर्व युवा सैनिकांनी असं ठरवलं की स्वतःच्या खर्चातून, युवा सेनेच्या स्वतःच्या खर्चातून शाळेचा जीर्णोद्धार करायचा व चिमुकल्यांच्या चेहऱ्यावर हसू आणायचं. मी शासनाला व संबंधित सर्व अधिकाऱ्यांना विनंती करतो की आम्हाला शिवसेना स्टाईलनी आंदोलन करण्यास भाग पाडू नका. आमचा हा प्रशासनाला कडक इशारा आहे. जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.